अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं दीर् आरोग्यदायी जाऊ दे, दीर् राहिलेलं आयुष्य तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला वाटत असेल नजर लागली कुणाची तरी, तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला <clears throat> जेलूस जेलशी होते, तुम्हाला कुठल्या नाही कुठल्या गोष्टीची निगेटिव्हिटी सतत होते, त्रास होतो, सतत तुम्हाला काही ना काही वाईट स्वप्न पडणं, तुम्हाला रात्री झोप न लागणं, त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे. एकच उपाय आहे, हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. बघा, आपल्या घरामध्ये काही त्रास असेल आपल्या मुलांना, म्हणजे आपल्या मुलांना असू दे, नवऱ्याला असू दे, सासू सासऱ्यांना असू दे, स्वतःला असू दे, हा उपाय तुम्ही केल्यानंतर हे दोष, बघा नवरा खूप चिडचिड करतोय, त्याला त्रास होतोय, कुणाची तर नजर लागलेली असेल, लहान मुलं असतात खूप देखणी असतात आणि त्यांना पटकन नजर लागते, किंवा काही <clears throat> मुली असतात देखण्या असतात, नटलेल्या असतात, कार्यक्रमाला गेलेले असतात, त्यांना नजर लागणे किंवा त्यांना कसला तरी त्रास होणे, नकारात्मकता येणे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला काढून टाकायच्या असेल तर आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. काय करायचं बघा, शनिवारच्या दिवशी मोहरी, थोडी पिवळी मोहरी असते, ही पिवळी मोहरी आपल्या एका कागदाच्या पुडीमध्ये ही पिवळी मोहरी बांधायची आणि ज्याला नजर लागल्या, ज्याला वाटतं की मला नजर लागल्या, मला वा त्रास होतोय, माझ्यामध्ये मला वाईट स्वप्न पडतात, त्याच्या उशाखाली ही पुडी तुम्ही शनिवारपासून सात दिवस सलग तीच पुडी उशाखाली ठेवायची आणि त्यानंतर ही पुडी सातव्या दिवशी तुम्ही ज्याच्या उशाखाली ठेवल्या, ज्याला त्रास होतो, ज्याला वाईट स्वप्न पडतात, निगेटिव्हिटी आहे, नजर लागली आहे, त्या व्यक्तीवरून तुम्ही अँटी क्लॉकवाईज उतरायची सात वेळा आणि त्यानंतर ही पुडी तुम्ही <clears throat> कचऱ्यामध्ये, डस्टबिनमध्ये टाका किंवा तुमच्या टॉयलेटमध्ये टाका. छोटीशी पुडी असते त्यामुळे तुम्ही ही डस्टबिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकू शकता. यामुळं काय होईल, पिवळी मोहरी कुठल्याही पूजेच्या भंडारात दुकानात मिळते आणि यामुळे काय होईल, तुम्हाला नजर लागली असेल ती निघून जाईल, तुम्हाला त्रास कोणता असेल तो निघून जाईल, तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील ती निघून जातील. ह्या सगळ्याचा तुम्हाला <clears throat> सगळा हा त्रास तुमचा ह्या छोट्याशा पिवळ्या मोहरीनं निघून जाईल. हे तुम्ही नक्की करा. ह्या जे व्हिडिओमध्ये मी जे उपाय सांगते हे अगदी वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. हे उपाय तुम्ही निश्चित करा. हे छोटे छोटे उपाय तुम्हाला जरी वाटत असेल तर त्याचा फायदा नक्की तुम्हाला होणार, कारण बघा, आपल्याला काही स्वप्न पडतात, आपण घाबरतो, आपल्याला वाईट स्वप्न पडलं की आपल्याला टेन्शन येतं आणि मग आपण कुठल्या तर भटजीला विचारायला जातो, त्यावेळेला तो काहीतरी उपाय सांगतो, आपले पैसे खर्च करायला लावतो, आपले पैसे खर्च होतात. तर तसं न करता मी हे जे उपाय सांगते ते तुम्हाला घरच्या घरी वस्तू तुम तुम्हाला हे उपाय सांगितलेले आहेत, हे उपाय निश्चित करा. कमी खर्चात कमी <clears throat> वेळेत हे उपाय करण्यासारखे आहेत, हे उपाय निश्चित करा. ह्या उपायानं तुम्हाला निश्चित फायदा होईल. हा जो माझा व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित सगळ्यांना शेअर करा. कारण बघा, कुणाच्या तरी मुलाला त्रास होत असेल, त्याला नजर लागली असेल, त्याला नजरबाधा झाली असेल किंवा त्याला वाईट स्वप्न पडत असतील, त्यांच्या घरामध्ये काही ना काही दोष असेल, मुलांना बा म्हणजे मुलींना किंवा नवऱ्याला, बायकोला, कोणाला नाही कोणाला त्रास होत असेल तर तो निघून जाऊ दे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला <clears throat> comment करा, काय वाटलं तुम्हाला तर कमेंट करा, मी निश्चित त्याचं उत्तर तुम्हाला देईन. दुसरी गोष्ट, माझ्या व्हिडिओला ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, उपाय, तोडगे, सेवा मिळतील. ह्यातला एक ना एक उपाय तुमच्या निश्चित उपयोगी येईल हे मी निश्चित सांगते. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.